नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आपलं गव्हाचं शेत जे आहे ते जाळायचं काम चालू केलं आहे आता इकडे बघा. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतेच. गव्हाचं शेत आहे ना, आत्ता आधीच जाळलं असतं तरी चाललं असतं, ऊन ज्यावेळेस होतं त्यावेळेस, परंतु ते जाळल्यानंतर लगेच कडक होऊन जातं. त्यामुळे मग आगल्या दिवशी जाळलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच नांगरटी केली तर तरच चालतं ते. त्यासाठी आत्ताच जाळून घेतोय. तर इकडे आपलं यंदाचं लसूण एवढा झाला आहे. मी वरती साफसफाईसाठी आले होते तर म्हटलं चला तुम्हाला दाखवा. एवढा काढून वरती बांधून ठेवलेला आहे. तर चला मी तुम्हाला हे बघा इकडे सुरू केलं आहे जाळण्यासाठी आणि इकडचं पण आपलं जाळायचं आहे. तर आईन ते भरताय थोडेसे राहिलेले कांदे. हे बघा इकडे काना आणि आईन ते दिसतंय. आणि वातावरण बघा, ऊन आज होतंच दिवसभर, खूप प्रचंड ऊन होतं. तर हे बघा अंधार पडायची वेळ झाली आणि आपलं जे समोरचं रान आहे गव्हाचं ते पेटवलंय, मागचं झालंय पूर्ण पेटवून आणि आता समोरचं पेटवायचं चालू आहे. कांद्याचा कालचा जो राडा आहे तो अजून आवरायचा बाकी राहिला. आज दिवसभर घरातलंच काम जे आहे ते आवरून घेतलं, साफसफाईचं. बाहेर शेतात काम करायचं म्हटल्यानंतर घरात पण मग एक दोन दिवस द्यावाच लागतो. तर हे बघा, तर हे बघा इथे सकाळी सकाळीच कांद्याचं जे राहिलेलं काम होतं ते कंप्लीट केलं आणि त्याच गडबडीमध्ये कान्हा पण मला मदत करायला आला आणि आम्ही दोघांनी मिळून सुरुवात केली. परत ते पण आले मदतीला. तर पूर्ण गवळ वगैरे आवरून घेतलं. तर आज परत इव्हनिंगच्या टायमिंगला जायचं होतं बागेमध्ये, बागेत पण काम बाकी होतं. तर बागेत जसं आहे की भरपूर काम बाकी आहे. तर कांद्याचं आता आवरून गेलं, त्यामुळे मग बागेतला तर काही ताण नाही राहणार, मग बागेतच करायचं काम. इव्हनिंगचा टायमिंग झाला होता आणि मी बागेत आले होते. तर म्हटलं चला तुम्हाला बाग पण दाखव. तर बाग मी तुम्हाला आठ दिवसापूर्वी दाखवला होता, जो पहिला व्हिडिओ काढला होता त्याच्या. तर बागाचे शेंडे जे आहे त्याचे फुटवे चांगले झाले बघ. तर शेंडे फुटले तर ते खुडावा पण लागतीलच. हे बघ.
तर तेच काम आता करायचं आणि आपलं ड्रीप जे आहे ते वरती टोकरला बांधायचं आहे आणि फुलांचं जे आहे ते काम कंप्लीट होत आलं आहे. त्या साईडने फक्त चार साऱ्यांचं फुलं फुलं तोडायचे बाकी राहिले, बाकी झालं आहे आणि चार पाच साऱ्या बांधायचे राहिले. तर इकडं आम्ही ही जी आहे कैची ती टाईट करून घेतली, ओढून घेतली. तर थोडीशी तार जी आहे ती टाईट झाली त्याच्याने. तर इकडं ह्यांचं ड्रीप बांधायचं चालू आहे आता, तिकडे बांधायचे. तर म्हटलं चला इव्हनिंगचं टायमिंग मस्त आहे, वातावरण पण पाऊस यायला लागला होता आज पण थोडासा, चार एक वाजले होते तेव्हा. ए बघ बागाचे शेंडे वगैरे मस्त फुटले. बाग कसं झालं आहे कमेंटमध्ये सांगा. तर आपला बाग जो आहे तो एक वर्षाचा झाला आहे कंप्लीट त्याला लावून. एक दादाची कमेंट होती किती महिन्याचे, तर एक वर्ष कंप्लीट झाले त्याला. आणि सनसेट पण काय रे थांब आले.